हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी आज सुरुवात झाली होती आणि व्हिडिओची सुरुवात जी आहे तर आरवीच्या केस कटिंगपासून सुरुवात झालेली. तर सकाळी लवकर उठले, घरातील चपात्या वगैरे करून घेतल्या आणि ते गेले होते सासूबाई आणि मिस्टर आरवीला हेअर कटिंग करून घेण्यासाठी. म्हटले जाऊन बघते, एकतर ऑलरेडी आरवीला केस खूप जास्त कमी आहेत आणि अजून त्यांनी नेलं की डायरेक्ट मुलांसारखेच कट करून आणतात, तरी बऱ्यापैकी तिचे केस बारीक केले होते. आणि आता इथे आले होते घरी, नाश्ता बनवण्यासाठी घेतला होता, तशा चपात्या बनवून गेले होते, पण भाजीच्या टेन्शनमुळं तशीच ठेवून दिलं आणि डायरेक्टली निघून गेले होते. म्हटले बाबा आरवीचं काय चाललंय. आठवड्याचा एंड होत आला की म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी म्हण सांगते की मी आठवडे बाजार असतो आमचा आणि गुरुवारपासून बुधवारपासूनच भाजीची तनतन जी आहे तर चालू होते. कारण होतं असं की दोन टाईम भाजी आठवडाभर लागते, त्याच्यानंतर प्रत्येकाची चॉईस वेगळी, एकच भाजी सर्वजण खात नाही, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तर भाजीची खूप अडचण होते. आणि झालं असं की रात्री संध्याकाळच्या टाईमला मी विसरले कडधान्य. जेव्हा भाजीचा प्रॉब्लेम असतो तेव्हा मी काय करते की बुधवारच्या दिवशी काहीतरी कडधान्य भिजायला घालते, म्हणजे हरभरे, वाटाणा किंवा त्यांचं आवडीचं म्हटलं तर मसुरा जास्तच आपल्या अख्खी मसूर, ते आमटी वगैरे व्यवस्थित मन लावून खात नाही, पण अख्खे मसूर तर आवर्जून खातात. पण आदल्या दिवशी माझ्या लक्षातच राहिलं नाही काही भाजीसाठी हा कडधान्य भिजायला घालण्यासाठी. आणि मसूर म्हटलं तर त्यांना खूप जास्त आवडते. माझ्या होतं डोक्यात सकाळपासूनच की मसुरा भिजायला घालायचे, पण काय माहिती डोक्यातून निघून गेला ऐन मुमेंटला. आणि सकाळी उठल्यानंतर खूप जास्त गोंधळ उडतो, कारण भाजीचं कॉन्ट्रॅक्ट असतं आठवड्याचं माझ्याकडे, भाजी आणायची पुन्हा ती आठवडाभर पुरवायची. तर खूप जास्त विचार केला आणि नॉर्मली बटाट्याची भाजी म्हटलं, पिवळा बटाटा किंवा नॉर्मली आपल्या चकत्या करून बटाटा तर कोणीही खात नाही, आणि त्यातल्या त्यात मिस्टर तर नाहीच नाही, म्हणून खूप जास्त विचार केला आणि भाजी काय करावं. तर इथं मग जरा म्हणजे जरा आयडिया चालवावी मनानेच, असं काही यूट्यूबवरती वगैरे पाहिलं नाही, म्हटले जरा वेगळं काहीतरी ट्राय करून बघावं. तर जे आपण फ्रेंच फ्राईज करतो तर तसे कटिंग करून घेतले आणि त्यांना तेलामध्ये एकदम फ्रेंच फ्राई फ्राईजसारखेच कडक करून घेतले होते. आणि आता इथे त्यालाच फोडणी देण्यासाठी घेतली होती. म्हटले काहीतरी युनिक जरा वेगळं ट्राय करून बघावं, खाल्लं तर खाल्लं. त्याच्यामुळे थोडे दोन ते तीन बटाट्यांचंच केलं, म्हणले संपतंय नाही संपतंय उगाच वाया जाण्यापेक्षा, पण काहीतरी भाजी समोर आणली म्हणून आणि त्यातून ते नाराज व्हायला नको, तर त्याच्यासाठी तर बटाट्याच्या ज्या चकत्या होत्या फ्रेंच फ्राईजसारख्या त्या एकदम कडक करून घेतल्या त्या तेलामध्ये एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत खरपूस अशा. आणि ते कांदा टोमॅटो घालून घेतलं, म्हणजे जी नॉर्मली आपण भाजीला फोडणी देतो तर तीच भाजी करत असताना की पूर्ण ठरवलेलं नव्हतं भाजीमध्ये कसं करायचं काय करायचं, तर जसं जमेल तशी क करत होते, जे डोक्यामध्ये चाललेलं गणित होती तर तशी. इथे धना पावडर घातला, हळद घातली आणि त्याच्यानंतर लाल तिखट जे आपले रेग्युलर बेसिकली मसाले असतात ते आणि कांदा लसूण तर जे मसाले असतात ते घालून घेतले. आणि ह्या ज्या बटाट्याच्या चकत्या होत्या तर त्यासुद्धा इथे घालून घेतल्या आणि फक्त वाफेवरती एक दोन मिनटं ठेवून दिल्या. तर असं मनात आलं होतं की पूर्णपणे शिजले असतील की नसतील, थोडं पाणी घालावं म्हणून, पण खाताना एक दोन असे लागले की जे जाडसर कट झालेल्या होत्या त्या थोड्याशा कचवट लागत होत्या आणि बाकीच्या व्यवस्थित झालेल्या होत्या.
नंतर असं वाटलं थोडासा शेंगदाणाचा किस पण वरून भुरभुरावा का, पण नंतर म्हटलं शेंगदाण्याची टेस्ट ही पूर्णपणे वेगळी असते, बटाट्याची जी फ्रेंच फ्राईजची जी टेस्ट आहे ती पूर्णपणे निघून जाईल. आणि खाल्यानंतर मात्र ते खूप जास्त खुशी झाले, काहीतरी चांगलं ते म्हटले तिखट फ्रेंच फ्राईज आहे, त्यांनी सॉससोबत पण बऱ्यापैकी खाल्लं. म्हणजेच जी भाजी होती ती संपूर्ण नाश्त्यालाच संपून गेली. तर आठवड्याच्या नंतर येणारा म्हणजे संपताना येणारा माझा जो टेन्शन होता भाजीचा, तर असा कसा तरी सॉल्व केला, काहीतरी वेगळी भाजी वेगळी बटाट्याची रेसिपी ट्राय करून. माझी कामं झाल्यात आवरून बऱ्यापैकी सर्वच आवरले, स्वयंपाक झाला, फरशी क्लिनिंग सर्व झालं. गुरुवार म्हटल्यावरती सर्वच करावं लागतं. कपडे वगैरे धुतले आणि सर्वात महत्त्वाचं काम राहिले, खूप दिवसांपासून यांचे केस कलर करायचे. तर म्हटले सकाळी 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 नाही, आता किती वाजले असतील, साडे अकरा,
अकरा साडे पावणे बारा झाले अंदाज पंचे सांगते.
साडे अकरा झालेत. तर म्हटले आता पहिलं तुमचे केस कलर करून घेते, नाही तर मग दुपार म्हटलं का मग दुपारी जेवण पुन्हा आवरणं, नंतर आराम घेतो, कंटाळा, मग तो संध्याकाळचा टाईम, पुन्हा स्वयंपाक,
थंडी वाजते संध्याकाळची, कधी कधी गरम होतं.
मध्ये वातावरण बदलतं ना, त्यामुळे आता म्हणजे कधी थंडी होती कधी एकदम गरम होतं, तर त्यामुळे थोडंसं घसा वगैरे आता त्रास करायला लागलाय. काय काय आरवीचा काय गोंधळ चाललाय काय माहिती.
बरं, आरवीचा काय चालाय गोंधळ?
चला घ्या, मेहंदी का मिक्स करून ठेवली ना, असं नाही का बाबू इकडे काय झालं तुला?
हा हा, इथं येऊ का?
आरवीने काल केस कट केले आहे ना बाबा,
इथं येऊ का? म्हणजे आरची केस बघ कशी भाडी आहे, भाडी वा.
छान केस कट केले, शीते तोंडात नाही घालायचं
ते तोंडात नाही घाल.
म्हण ना. हाय माऊ, Good morning.
हाय माऊ. कोण आहे हे? कोण आहे?
आता दुसऱ्या माऊ बघणार आहे नंतर तुला.
दुसरी माऊ बघणार आहे मी.
हा म्हणा गुड मॉर्निंग.
कोण मागे?
आरवीचे केस छान दिसतात नक्की सांगा.
छान दिसते का? मम्मी, मम्मीची छान दिसते का केसे?
छान हा ममाचे पण छान दिसतात हे, आरवीचे छोटे. आता आरवीला मी काय करणार आहे, माऊने आणलेलं असं नाही ते वरती रबर लावून केस करणार आहे. ओके, तर आरवीचा हा गोंधळ असतो चाललेला, तिला केस कापायला खूप जास्त आवडतं. इथे माझं सर्व काम आवरून होईपर्यंत सासूबाईंना मेहंदी मिक्स करून ठेवायला सांगितली होती, त्यांना केसाला लावण्यासाठी एक पंधरा वीस मिनिट ठेवायला लागते.
होते का मला माहिती खराब झालं.
आई नानू, आई नानू, आई कंगवा आणायला गेली.
हे गेले, हे गेले. कंगाला गेली आई. हॅलो,
हॅलो,
कोण?
कोण बोलतंय? हॅलो. आणि ते आरवीचा चाललेला गोंधळ, तर तिच्यासोबत थोडीशी खेळत होते. म्हटले ही मेहंदी लावताना नसावी, कारण तिने पूर्णपणे मध्ये मध्ये केला असतं तर तोच गोंधळ केला. इथे सासूबाईंना कंगवा आणायला सांगितला होता. खूप दिवस त्यांच्या मागे लागले होते की मी केसांना कलर करून घ्या. आणि आज सकाळी सकाळीच लवकर घेतलं, म्हणजे बाकीची सर्व कामं झाली होती, घरातली पहिली कामं आवरून घेतली, कारण गुरुवार म्हटल्यानंतर सर्व साफसफाई करावी लागते, सासूबाईंचा उपवास असतो. त्याच्यानंतर घरातली साफसफाईसुद्धा एखाद्या दिवशी फरशीला कंटाळा केला तर होऊन जातं, पण जेव्हा उपवास असतो तेव्हा आवर्जून पुसावीच लागते, कितीही कंटाळा आला असेल तरी. इथे आरवीसारखीच केसांना हात लावित होती, म्हटले हात काळे होतील तर तिला बाजूला काढत होतो.
तर कालच्याला एक कमेंट होती कालच्या व्हिडिओला की सासूबाईंना जास्त असं ओरडत जाऊ नकोस किंवा वयाप्रमाणे होतं. तर मी त्यांना कधी ओरडत नाही किंवा काही नाही, फक्त एक त्यांना समजावण्याचा प्रयत्न असतो, कारण ह्याचा मला काही फारसा त्रास होणार नाही. मला नाही पटलं तर कधी कधी मी शांत बसून राहते, दरवाजा बंद करते आणि झोपून घेते. पण क हे मला जा जा वारंवार जाणवतं की कुठंतरी त्यांच्यावर ह्या सर्व गोष्टीचा इफेक्ट व्हायला लागलेला आहे. म्हणजे कंटिन्यू बडबड किंवा नाही त्या गोष्टींवरती विचार करणं, आणि हे त्यांच्यासाठीच त्रासदायक आहे. तर त्यामुळं त्याच्यानंतर इथे आरवीचे सुद्धा केस करावे म्हटले. घाबरली का आता मम्मा ओरडली तर?
मम्मी फोन आला होता.
हां, मग मम्माला आवाज द्यायचा, तो नाही उचलायचा फोन, तू अजून छोटी आहे ना. धर आपण केस करू आता आरवीचे हेअर. आता बघ आमच्या आरवीची पण केस छान आहेत आईसारखे आहे ना बाबू. म्हणतील वा आरवी किती छान दिसते असे म्हणतील.
थांब.
आरवी टाइमपास नको करू थांब आपण फोन.
उचलले. काय म्हणते?
आरवीची
हे काय आहे?
इथे आरवीचे केस करण्यासाठी घेतले होते, म्हटले पाहू जमतंय का म्हणून, पण तिची सारखी इकडे तिकडे हालत होती, तिला असं आवडत नाही आणि त्यांनी बऱ्यापैकी केस लहानच केले होते. तर इथे एक गंमत सांगावीशी वाटते, मिस्टरांचं म्हणजे सर्वच जण सांगतात आणि त्यांनी सांगितलं लग्नाच्या टाईमला त्यांची सर्वात मोठी कंडिशन आणि अपेक्षा एका मुलीबद्दल म्हणसाल तर त्यांना अशी कमरेपर्यंत केस असतात ना, तर तशी मुलगी हवी होती. म्हणजे एक सर्वात पहिली कंडिशन म्हटलं तर तीच होती त्यांची. आणि <laughs> माझी काही केस फारशी मोठी नाही, म्हणजे एकदम शॉर्ट आहे. आणि त्याच्यानंतर आता आरवी, आरवीला पण कमीच केस आहे, तर खूप हसायला येते. आणि थोडे केस वाढलेत आता तिचे, पहिलं तर एकदम कमीच होते जावळ तिला, आणि आता वाढले. त्यांना इतका जास्त आनंद होतो, सारखं म्हणतात की आता केस वाढले, आता चांगले दिसायला लागले. तर कुठेतरी त्यांच्या मनाला समाधान. मी त्यांना हसते सुद्धा, लांब केसांवाली बायको पाहिजे होती ती नाही भेटली, आणि आता मुलगी आहे तर ती सुद्धा कमीच केस आहेत तिला. केस विंचरले, छान दिसते का आता?
ओके, छान दिसतीये, छान.
वाव किती छान दिसतीये. चला आता केस टिक्का वगैरे लावू तुला, ओके? म्हण ना माऊ माझी छान दिसतेत का? लाडाला आल्या अशीच करते है ना अरवी? छान दिसते का? आता माझी नाही, आता मम्मा माझी विचारते, आता मी माझं आवरून घेते, म्हणजे जरा बरं बरं वाटतं सर्व कामच.
मम्मी आवडते.
हा तू मामाचा मेकअप करते, thank you.
ताई ताई
वेड्यासारखे. हां ताई म्हणते मला, मी ताई आहे का तुझी? आरवी काय म्हणते, ए आरवीची मम्मा, ए मम्माची मम्मा कोण आहे?
बुम बुम बुम.
ए आता आता तू मम्मा आहे का? सकाळचं आवरलं, आरवीचं आवरलं, तिथला गोंधळ झाला. त्याच्यानंतर दुपारच्या टाईमवरती इथे आरवीला झोपवली होती आणि म्हटलं दुपारच्या वेळेमध्ये ही कामं शांत होतात जेव्हा ती झोपलेली असते, तर त्याच्यामुळे इथे माझं कपाट खूप दिवसांपासून नीट करायचं होतं, कंटिन्यू लावतच असते, पण होतं असं एक साडी घ्यायला गेली की दुसऱ्या सर्व साड्या खाली येतात आणि शोधायच्या नादामध्ये पुन्हा असं आहे तसंच होऊन जातं. तर एकदम शांत म्हणजे इथे खालचे दोन कप्पे होते तर ते लावून ठेवले होते डेली यूजच्या साड्यांचे आणि माझे जे हेवी टॉप आहे तर त्याचे. आणि एकदम शांतमध्ये करत असताना सुद्धा इथे आरवीची हालचाल चालूच झाली होती. माझा इतका प्रयत्न होता की एकदम हळूवार, तिला कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स नको किंवा आवाज जायला नको. तरी पण होत असं की जेव्हा कपडे वगैरे खाली टाकत होते तेव्हा असणाऱ्या प्लास्टिकचा कडकड असा आवाज येत होता आणि नंतर घडी मारून ठेवताना पण. तर आता इथे दुपारचं काम करण्यासाठी घेतलं होतं. आरवीचा असं दिवसभर गडबड गोंधळामध्ये माझा निघून जातो, कुठे दिवस येतो कुठे येतो समजत पण नाही. आणि मग अशी मी तिला म्हणत होते की मम्माची मम्मा कोण. कधी कधी मी तिचे केस वगैरे विंचरले किंवा तिला खायला वगैरे घालते तर तसं केलं का ती म्हणते आता मी तुझी मम्मा आहे आणि मला सुद्धा तसंच कर ह्याला बघते. तर छान वाटतं मुली घरात असल्यानंतर, असं म्हणणार नाही मुलं असल्यावर पण छान वाटतं, पण आता सध्या आरवी आहे तर त्याच्यामुळे छान वाटतं तिला आवरायला, तिचे असे केस वगैरे करायला कुठेतरी मस्त वाटतं मनाला. पूर्ण दिवस येतो कुठे कुठे जातो समजून येत नाही. आणि आता इथे माझ्या साड्यासुद्धा लावून झाल्या होत्या व वरच्या बाजूच्या ज्या साड्या होत्या ह्याच जास्त खराब झाल्या होत्या, कारण कंटिन्यू कुठे नाही कुठे घालून जायचं आणि मग पुन्हा आल्यानंतर तसंच ठेवून द्यायचं. इथे जे ब्लाऊज एक्स्ट्राचे तर ते ठेवून दिले होते, म्हणजेच जे साडीवरती नाही आणि साड्यांमधले जे ब्लाऊज आहे ते आतमध्ये साड्यांमध्ये ठेवून दिले होते, जेणेकरून कुठेही जाताना पटकन भेटेल तर ह्या हिशोबाने. आणि ते सर्व माझं कपाट नीटनेटकं लावून झालं, एक तरी काम आज माझं दिवसाचं झालं, बरं वाटलं. तर आता झालाय संध्याकाळ, आता झाली स्वयंपाकाची तयारी. आरवी उठल्यानंतर थोडीशी तिला फिरून आणली जरा तिचा माइंड फ्रेश व्हावा यासाठी, इथली वाकडी झाली म्हणजे तर त्यामुळे. आणि आता फायनली स्वयंपाक करायला घेतला आहे. अंदाज झाला आहे सात वाजलेत. आज गुरुवार, उपवास असतो सासूबाईंचा. ते दळण आणायला गेले ते पण आज गुरुवार असल्यामुळे गिरणीच बंद होत्या आणि भाकरीचं पीठ नव्हतं. तेव्हा म्हटले बघा भेटते का, त्या म्हटले जास्त एक चालू, पण ती पण बंद होती त्यामुळे राहिलं. इथं आता घेऊन आले, उगेच त्यांचा फेरफटका झाला पुन्हा. तर आता मी पहिला स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते. स्वयंपाक दाखवत बसवत नाही, डायरेक्ट झाल्यानंतर सांगते काय केले असं. तर आता आणि उपवास म्हणल्यावरती एक फिक्स आहे डाळ करायची म्हणून तर भाजी. तर पाहू आता काय होतंय. दोन्ही साईडला कुकर लावले ते, एक साईडला डाळ भात. तर असं चला स्वयंपाक करून घेते. ते भाजींची बघा पालेभाज्यांची काय अवस्था झाली. एक साईडला पिशवीत कोंबून ठेवलं होतं त्यामुळे ते तसंच राहून गेलं आणि लक्षातच नाही आलं, तर ते पण खराब झालं. स्वयंपाक करून घेते पहिला. माझा स्वयंपाक करून झाला आहे, फ्रेश झाले, आरवीला फ्रेश केलं. आणि आता इथे यांचं चाललं आहे आठवडाभराचं वाटण. खोबरं भरपूर वेळाची रेसिपी दाखवली, खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण टाकलं
कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट म्हणजे आहे आतमध्ये.
केलंय ना.
हां.
तर झाले आता केस पण चांगले कलर झाले ते आता.
हा.
इकडनं बघा तेल लावून, तेल लावलं का संध्याकाळून तेल लावून झोपा म्हणजे ते व्यवस्थित होते.
नाही लावलं. व्यवस्थित.
इथं आरवीची बघा, आरवी इकडे
आरू पहिलवार आमचा पहिलवार झाला.
काय म्हणतो नुसते मुलांसारखे वागायला बघते. तर असं तर आता स्वयंपाक सर्व झाला आहे. तर थोडासा टाईम आहे माझ्याकडे, साडेआठ वाजले, तर अजून बऱ्यापैकी टाईम आहे. तर थोडंसं माझं खूप दिवसांपासून काम आहे, तर ते करते. तर पा पाय गरम पाण्यामध्ये टाकून बसते म्हणजे जरा बरं वाटेल. तर त्यासाठी तोपर्यंत त्यांचा मसाला पण होते आणि त्यांना पण फोन करून म्हणते लवकर या म्हणून. हो काय करतात आता. आमच्या झाडाला लावलेला लिंबू बघा कसं ऑरेंज आले. ऑरेंज झाले हो लिंबू, कशामुळं? बघा आमच्या झाडाला आलेला लिंबू कसं ऑरेंज कलरचं निघले. पहिले निघलेले ते आपले नॉर्मल लिंबू असतात तसेच होते, आता हे ऑरेंज कलरचं आहे.
हे दोन आहे त्याच्यात रोपं ना.
एका झाडाला कसे का दोन प्रकारचे येऊ शकतात, एकच झाड आहे.
काही तू पाहिलं कधी कधी? एक छोट आहे त्याच्यातच आहे, पण दोन वेगळे वेगळे झाड आहे.
पाहते की मी आता तिथं वरच्या वर तर असते. मी तर एकच लावलंय आणून, त्याला फुटलं तरी तेच पीक फुटू शकतं ना. काय माहिती, सध्या जे वापरते ते घेते करून. जरा पाय गोरे करते. स्वयंपाक झाला होता लवकर, म्हटले माझ्याकडे एक दहा पंधरा मिनिट होते, तर जरा गरम पाण्यामध्ये पाय टाकून बसते. ते कशासाठी मी यूट्यूबलाच पाहिलं, जे रेग्युलर मी चप्पल घालते तर त्याने माझ्या पायावरती ना असं पट्टे आले ते काळे वाय आणि अर्धा व्हाईट असं, तर ते खूप खराब वाटायचं जेव्हा घरामध्ये वावरायची तेव्हा. तेव्हा म्हटले खूप दिवसांपासून चालू होतो, जवळजवळ करल करल, पण कामाच्या गडबडीत राहून जातं. म्हणून लिंबू मी असं चोळल्यानंतर ते काळे पट्टे जातात असं सांगण्यात आलं होतं. म्हणले बघू किती फरक पडतोय ते. गोरे बघा
काय केलं?
झाले का? काय नाही, गरम पाण्यात ठेवले आणि लिंबू चोळलं.
हम्म.
एक जास्त हा जास्त वाटतंय, हा कमी वाटतंय काय?
नाही, सेमच आहे.
सेमच वाटतंय ना मला असं वाटतंय. तर आता मी जेवण करून घेतो, बाकीचे कोणच जेवायला आले नाही.
त्या
म्हटलं चला दोघी तरी जेवण करून घेऊया. हेच असंच आहे, चार माणसं पण जेवणाचे चार टप्पे होतात आमचे. म्हटलं आपण दोघी
सगळ्यांनी असं वाटतं यावं पटकन आणि जेवून घ्यावं.
किती लवकर स्वयंपाक उरकला तरी काही उपयोग होत नाही. आता आम्ही दोघी जेवणार, त्याच्यानंतर मिस्टर किंवा मामा दोघांपैकी जे लवकर जेवल ते.
चार वाजून जेवून घेतो.
आणि मग पण असे तीन ते चार होतात, कधी कधी ह्या लवकर जेवतात. म्हणजे असं एकसाथ जेवण नाही म्हटलं तरी चालेल. तिथं स्वयंपाक झालाय, भूक लागली, उपवास आहे.
कामाची आहे आता, सगळी कामाला जाणारी माणसं आहेत ना, म्हणून ते जेवण ते
असे चिडून बोलतात ते. मिस्टर गेलेत मार्केटला, नेहमीच त्यांचं डायरेक्टली शॉपवरनं तसंच फ्रेंडसोबत जाणं, त्याच्यामुळं चालायचं. आता सवय झाली, दोघी तरी जेवण करून घेतो. इथं नैवेद्य दाखवतात ते त्या. जेवण झालं, किचन वाटा आवरून झालाय सर्व माझा. केस विंचरलेच नाही ते कसे तरीच झाले ते. गॅस सर्व पुसून झालाय. आता आरवी बाहेर आहे, आरवीचा गोंधळ चाललाय. <clears throat> तर आतमध्ये गपचूप कसला आवाज दिसत असेल गोंधळ तिचा. सासऱ्यांसोबत कंटिन्यू चाललेला असतो. झाला टी व्हीचा आवाज चालू झाला, हाच वैताग येतो. तर आईस्क्रीम खाते, काल आणलेली.
सासूबाईंना सर्दी झाली, त्यामुळे त्यांनी काय आईस्क्रीम वगैरे खाल्लीच नाही. तर मी आता खाऊन घेते. तसे दोन तीन एक्स्ट्रा आणले होते, तर त्यामुळं ते खाऊन घेते पहिलं. तर स्वयंपाक झाला, जेवण झालं, पण बाकीचे काही जेवायला आले नव्हते. किती ठरवलं लवकर आवरायचं, लवकर करायचं, झोपायचं, तर काहीही होत नाही. बाकीच्यांचं आहे तेच रुटीन चालतं. आम्ही कितीही प्रयत्न करा लवकर आवरण्याचा. तर आता इथे आईस्क्रीम खाण्यासाठी घेतली होती. म्हटले चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पुढे काही व्हिडिओज काढले नाही, कारण खूप जास्त लेट झालं झोपायला. बाकीचे दोघेजण जेवण किती नाही म्हटलं तरी साडेबारा एक कसेही वाजतात, खूप गोंधळ होतो. तर बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.